करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, संसाराची झोळी ज्याप्रमाणे आपण प्रपंचात पाहायला गेलो, प्रपंच आणि परमार्थ, प्रपंचाची झोळी फाटकी असू द्या, संसाराची झोळी फाटकी असू द्या, पण त्याला परमार्थाची साथ असणं आवश्यक आहे. जसं सुईला धाग्याची आणि धाग्याला सुईची किंमत माहीत असणं आवश्यक आहे, मग आपल्यालासुद्धा या परमार्थामध्ये प्रपंच कसा करावा आणि प्रपंचालासुद्धा परमार्थ कसा करावा हे माहीत असणं आवश्यक आहे. आपण फक्त एकाच वेळी आपल्या आयुष्यात अनेक कार्य करत असतो, परंतु सगळ्याजवळ एकसारखे कौशल्य नसतं. त्या कौशल्याला निर्माण करण्यासाठी प्रत्येकाजवळ संधी सारखी असते. आता विचार करा, आपल्या मुल आपल्या वर्गामध्ये मुलं मुली असतात. आपण शाळेत जायचो, शाळेत शिकलोसुद्धा, परंतु प्रत्येकजण अभ्यास करायचा, प्रत्येकांना संधी होती, परंतु त्या संधीचं सोनं फक्त एका मुलाला किंवा एका मुलीलाच करता आलं. तीच वर्गामध्ये बघा प्रत्यक्षपणे एक नंबर, बरोबर की नाही? कारण टॉपरला तेच असायचे, मुलगा असायचा किंवा मुलगी असायची, एका वेळी एकच ना. परंतु टीचर सर आपल्याला समान शिकवायचे, जे त्यांना शिकवायचे तेच आपल्याला शिकवायचे. परंतु आपण किती घेतलं हे महत्त्वाचं आहे. दिलेला वर्गपाठ, घरी प्रत्यक्षपणे दिलेला गृहपाठ आपण पूर्ण केला का? मग तसंच आहे, संसाराची झोळी फाटकी असू द्या, जेवढं झोळीमध्ये आहे ना त्या त्यामध्ये समाधानी असणं आवश्यक आहे. जेवढं आपण अभ्यास केलेला आहे तेवढं आपल्या लक्षात राहणं गरजेचं आहे, कारण आपण अनेक नाती जतन करू शकतो. आपल्याला एक साधी गोष्ट समजली की लोक चुकीचे नसतात, ते फक्त आपल्या अपेक्षांपेक्षा वेगळे असतात. लोक आपल्याकडे कोणत्या नजरेने पाहत असतात, त्यांना फक्त आपल्याकडून अपेक्षा, बघा प्रत्यक्षपणे आपल्याकडून काय होणार आहे हेच त्यांना जाणून घ्यायचं असतं. कारण आपण जीवनात आनंदी, सुखी, समाधानी राहायचं आहे, परंतु सदैव दुःखी, उदासीन आणि काळजीत राहणं हे योग्य नाही आहे.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये श्रीमंतीपणा नाही आहे. कोणाच्या वाटेला गरीब आहे, कोणाच्या वाटेला श्रीमंतीचा रस्ता आहे. उदाहरण जर आपण पाहायला गेलो, आपल्या या देहाचाच भाग पाहूया. समर्थ म्हणाले, कारण कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग हा आपलाच आहे, या देहाचा चालू आहे. हा देह गरीब आहे, परंतु गरीब जरी असला, जेवढं आपल्या ताटामध्ये वाढलेलं आहे त्यामध्ये समाधानी असणं गरजेचं आहे. आपल्या पिशवीमध्ये जेवढं आपल्याला सामान ठेवता येईल तेवढंच आपल्याला ठेवता आलं पाहिजे. जर ती झोळी किंवा ती पिशवी जर बघा प्रत्यक्षपणे फाटली तर आहे ते पण पडून जाईल ना. म्हणून आपण एखाद्या ठिकाणी जातो, पोटभर जेवतो, न मिळाल्यासारखं आपण जेवतो, परंतु शेवटी शरीर साथ देत नाही. मग आपल्याला असं वाटतं, अरे खूप जेवलो, खूप त्रास झाला. परंतु जेवढं आपल्याला मिळालेलं आहे त्यामध्ये आपण समाधानी असणं आवश्यक आहे. म्हणून बघा, प्रत्येक वेळेला जिथे जायचं तिथे विवेकासहित जाणं गरजेचं आहे. कारण अहंकार आणि संस्कार यामध्ये एवढाच फरक असतो. आपण नेहमी इतरांना झुकवण्यात बघा प्रत्यक्षपणे आनंद मानतो, त्याचं नाव अहंकार. आपल्यासमोर ती व्यक्ती झुकली पाहिजे, हा आपला अहंकार असतो, गर्वपणा असतो. परंतु नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो, त्याचं नाव संस्कार. आता विचार करा, आपल्याला समोर कोणी एखादी व्यक्ती रस्त्याने येताना भेटली तर त्यांना आपण नमस्कार करतो की नाही, पाहावे आपणासी आपण. उलट आपण काय करतो, तिथून तो रस्ता बदलतो आणि बाजूला सरतो. आपण त्या व्यक्तीला कधी काही बोललेलो पण नसतो, तरीसुद्धा आपण आपला रस्ता बदलतो. कारण काय, पाहावे आपणासी आपण. परंतु मोठेपणा कशात आहे, आनंद कशात आहे, अहंकार कशात आहे? बघा, वडील देव आहेत आणि आईची माया धरणी मातेपेक्षाही महान आहे. कारण वडिलांचं स्थान आभाळापेक्षाही उंच आहे. आपण आकाश पाहत असतो, या आकाशामध्ये सर्व पाहायला मिळत असतं, निसर्ग पाहायला मिळत असतं, सूर्य चंद्र तारे संपूर्णपणे पाहायला मिळत असतात. परं परंतु आपण कधी देव पाहिलेला नाही आहे. परंतु देवाच्या कृपेने आपल्याला आई वडील प्रत्यक्षपणे प्राप्त झालेले आहे आणि त्यांच्यामुळे आपण जन्माला आलेलो आहोत.
म्हणजे महान कोण आहेत हे पाहायला हवं. कारण संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उधार, मापी लागले शरीर घडी न घडी. कारण जगात कुणी कुणाला आपल्यापेक्षा पुढे गेलेला बघू शकत नाही, परंतु एकच आई वडील असे असतात जे आपल्या मुलाला आपल्यापेक्षाही पुढे गेलेले पाहून आनंदी होत असतात. जगात अशी लोकं आहेत, आपण पुढे गेलो ना आपला पाय खेचल्याशिवाय राहणार नाही आणि आपण पुढे गेलेला त्यांना आनंद होणार नाही. परंतु आपल्या जीवनामध्ये आपल्यापेक्षा पुढे जाणारी आपली मुलं मुली बघा, प्रत्यक्षपणे त्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. कारण का, या मुलाने उत्तमाचं कार्य केलेलं आहे, या मुलीने उत्तमाचं कार्य केलेलं आहे, त्यांना आनंद होत असतो. म्हणून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अनेक उदाहरण आपण डोळ्यासमोर पाहत असतो, परंतु आयुष्यामध्ये अशी माणसं जोडण्याचा प्रयत्न करा जी माणसं तुमच्या पाठीशी नाही तर प्रत्येक सुखदुःखात तुमच्याबरोबर राहतील. आपल्यासोबत असणारी आपण ओळखत असतो, आपल्यासोबत मित्रपरिवारसुद्धा येत असतो. आपण कुठे प्रवासाला गेलो की आपल्यासोबत आपण मित्रपरिवारांना घेऊन जातो, परंतु अशी माणसं जोडा, वेळ प्रसंगी ती आपल्या उपयोगाला येतील, प्रत्येक वेळी सुखदुःखातसुद्धा हजर राहतील. नाहीतर काय होतं, सुखामध्ये येत असतात, आपल्याकडे पैसे असले की लोकं आपल्याजवळ येत असतात आणि आपल्याजवळचे पैसे संपले की लोकच आपल्या बाजूला जातील तरी बघा प्रत्यक्ष आपल्याला हाक मारणार नाही. म्हणून संसाराची झोळी कितीही फाटली जरी असली, जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत त्या झोळीचं अस्तित्व असतं. म्हणून विचार करा, महत्त्व सुईला की धाग्याला, परंतु विचार जर केला संसाराची झोळी टिकवायची, त्यातून काही पडले नाही पाहिजे, म्हणून सुईला धाग्याची साथ, आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत झोळीचे अस्तित्व शाबूत राहील. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे संसारामध्ये किंवा प्रत्यक्ष जर पाहायला गेलो या आयुष्यामध्ये अपुऱ्या गरजा, अपुरी साधनं असून जिद्दीने आणि इच्छाशक्तीच्या जोरावर यशस्वी होणारे हे खचलेल्या मनाचं खरं आदर्श.
आपल्या गरजा काय कमी आहेत? अहो, इतरत्र साधन आपल्याला पाहायला मिळतं, परंतु आपल्या गरजा कधी पूर्ण होत नाही. एखाद्याकडून जर आपला अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर आपण नाराज होत असतो, परंतु नाराज होण्याचं कारण काय? त्या व्यक्तीने प्रत्यक्षात बघा आपल्याला एखादी गोष्ट सांगितली आणि जर ती आपण पूर्ण केली नाही तर त्या व्यक्तीला राग येईल, परंतु त्या व्यक्तीला आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतात, त्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही. म्हणून विचार करा, कोणाला दुखवायचं नाही, कोणाचं मन दुखणार नाही याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. सुख आणि वय या दोघांचं कधीच पटत नाही, कारण खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आलो तर वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. आता कोणी आपल्याला विचारलं, काय रे कसं आहेस, तो काय म्हणतो, सुखी आहे, मजेत आहे. परंतु कोणी आपल्याला वय विचारलं तर आपण वय कमी सांगतो पण जास्त सांगणार नाही, बरोबर की नाही? विचार विचार करा, मुलींना विचारा किंवा मुलांना विचारा, वय का कमी सांगतात? कारण काहीतरी रहस्य असेल ना. अहो पस्तीस ओलांडली, चाळीसही ओलांडली तरी तो अजून सांगतो अठ्ठावीस ना ब पंचवीस वर्षाचा. का लपवलं? सुखी आहेत का दुखी आहेत ते चेहऱ्यावरून आपल्याला समजतं. म्हणून नाराज होऊ नका, जे आहे ते सत्यपणाने आपल्याला सांगता आलं पाहिजे. वय का आपण लपवायचं? किंवा खुश आहोत की नाही, सुखी आहोत की नाही, कशाला लपवायचं? जोपर्यंत काम पूर्ण होईपर्यंत टीका, तिरस्कार हे सोसावेच लागणार आहे. परंतु काम झाल्यावर कौतुक आणि आदर करणारे बघा प्रत्यक्षपणे लोक कमी असतात. काम होतपर्यंत लोक टीका करणारे आहेत, परंतु काम पूर्ण झाल्यावर आनंदाची छाप, आनंदाची थाप, कौतुक करायला लोक ती येणार नाही आहेत जी लोक तुमच्यावर टीका करत होती. म्हणून मनुष्य एवढा श्रीमंत कधीच होणार नाही की गेलेला क्षण तो विकत घेऊ शकेल. सर्व विकत घेता येईल, परंतु गेलेला क्षण विकत घेऊ शकत नाही. जसं भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ. भूतकाळ होऊन गेलेला आहे, भूतकाळातले दिवससुद्धा निघून गेलेले आहेत. ते भूतकाळातले दिवस पैशाने विकत घेता येणार नाही. कितीही जरी पैसा जरी असला तरी ते गेलेले दिवस पुन्हा येणारच नाही. आयुष्य कळण्या अगोदर माणसं समजली पाहिजेत आणि माणसाच्या सोबत राहायचं असेल तर जगायला शिकलं पाहिजे. आयुष्य कळायचं आहे बघा, प्रत्यक्षपणे आयुष्य जगत असताना माणसं का समजली गेली पाहिजेत? ज्या माणसांबरोबर आपण व्यवहार करत आहोत किंवा आपण बोलत आहोत किंवा आपल्याशी संबंध उत्तमाचे आहेत, त्या माणसांच्या सोबत कसं राहायचं, कसं जगायचं हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. कोणत्या व्यक्तीसोबत कसं राहणं गरजेचं आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणं अवघड आहे आणि जर स्वार्थानं झाली असेल तर टिकणं अवघड आहे. म्हणून बघा, एखादा कपडा जर फाटला असेल तर आपण शिलाई मशीनने शिवून टाकतो, सुईला धागा, धागाला सुई लावून ती जोडून टाकतो. परंतु नातं तुटलं की बघा, प्रत्यक्षपणे शिलाई मशीनने ते नातं जोडलं जाऊ शकत नाही. त्यासाठी भाव आणि मन उत्तम प्रकारे असणं गरजेचं आहे. कारण आपल्यामध्ये जर स्वार्थीपणा आला तर टिकणं मुश्किल. म्हणून स्वार्थीपणा आणि अहंकार ही नसावं, एवढं मात्र निश्चित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून संसाराची झोळी फाटलेली जरी असली तरी त्याच संसाराला, त्याच प्रपंचाला परमार्थाची साथ असणं या आयुष्यामध्ये खरी गरज आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका, येथे आळस करू नका, विवेकी हो. जय जय रघुवीर समर्थ.